नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. माननीय जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्या सूचनेनुसार उपविभागीय अधिकारी महोदय खेड यांच्या निर्देशानुसार सव्वीस दिनांक या रोजी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या सेवा पंधरवाडा संदर्भात विशेषतः आदिवासी कुटुंबातील सदस्यांना विविध दाखले वितरण तसेच Aadhaar card updation, ration card, मतदान कार्ड, ओळखपत्र इत्यादी विविध योजना याबाबत दाखले वितरणाचा कॅम्प खेड तालुक्यामध्ये मंडळ स्तरावर आयोजित करण्याचे निर्देश माननीय तहसीलदार सुधीर सोनवणे यांनी केले होते. त्यानुसार भरणे मंडळाचा कॅम्प ग्राम महसूल अधिकारी कार्यालय खवटी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खेड तालुक्याचे तहसीलदार सुधीर सोनवणे रावसाहेब उपस्थित होते. त्याचवेळी मंडळ अधिकारी उमाकांत देशमुख, मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, परिसरातील सेवा सेतू सुविधा केंद्र संचालक, आधार कार्ड अपडेशन केंद्राचे सर्व केंद्राचार्य तसेच पोलीस पाटील आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. दिनेश उर्फ नाना पवार मान्यवर तहसीलदार यांच्या हस्ते या ठिकाणी विविध दाखल्यांचं वितरण देखील करण्यात आलंय. Bureau report, kokanvarta news, Khed.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.